आज आपल्या निर्मल सेवा वृद्धाश्रमाची ही परसबाग आहे. या परसबागेमध्ये आपण बरीचशी भाजीपाला इथे लावलेला आहे आणि त्या भाजीपाल्यामध्ये पहिलाच आपला भोपळा इथे आलेला आहे. तो आता आपण आज हा पहिला मोठा भोपळा आपला, अजूनही भोपळे आलेले आहेत, ते दिसेल तुम्हाला. तर हे भोपळा आपण आता कापून घेतोय. तर हे बघा केवढा मोठा भोपळा आहे आलेला, तर तो काढला आपण आता. आणि हे आपल्या शेतामध्ये टोमॅटो पण आलेले आहेत. काही टोमॅटो आपण काढलेत इथे, जे पिकलेले होते ते काढून घेतलेत. अजूनही भरपूर टोमॅटो लागलेले आहेत, दिसतीलच तुम्हाला बघा. त्याच्याच मध्ये मध्ये हे बघा इथे कोबू पण, फुलकोबी बघा, हे कोबीचे, ही गवार, गवारही काढली आपण आताच. तर गवारही खूप आली होती, ती काढली आता आपण. तर असं छोटीशी आपली ही परसबाग आहे. तर बघा तुम्ही तिथे भरपूर असे आपले भोपळे लागलेले आहेत ते. तर ही जवळजवळ 2 किलोच्या वरती हे टोमॅटो आता निघालेले आहेत आपले. त्या मिरच्यांचं मी दाखवणारच आहे तुम्हाला, पण ह्या आता मिरच्या आपण काढल्या शेतातल्या आपल्या व किती ताज्या ताज्या मिरच्या आहेत. गवार काढलेली आहे शेतातली. कारलं पण किती सुरेख कारलं, ही कारली काढलेली आहेत. कारली भरपूर खाल्ली आम्ही. आता भेंडीसुद्धा कालच काढली, तरी पण आज बघायला गेले तर आज परत एवढी भेंडी होती तिथे, म्हणून आपण काढून घेतलेली आहे. तर त्याचं पण आणि ही एवढी वांगी निघाली. आणि फ्लावरचं पण तुम्हाला दाखवणार आहे. हे सगळे भाजीपाला आहे ना आपण पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवतो आहे. हे आता इथे आपण दोडक्याचं वेल लावलेले आहे, असे लाईनीने आता दोडके येतील, ह्याच्यावर चढवलेलं आहे असं. आणि इथे आता काकडी लावलेली आहे. काकडीचं पण बघा त्यालाही फुल लागलेलं आहे. काकडी, ही काकडी आहे. तर हे काकडीचं वेल आता आपण वरती आजच चढवून घेतलं आहे सगळं. तर असे वरती चढलं की खूप सुंदर असे काकड्या सगळीकडे असे लटकलेल्या दिसतील आपल्याला. नारळाची झाडं आपण आणून ठेवलेली आहे, लावायची आहे. हे असं देवापुढंच एक नारळ ठेवला होता, त्या नारळापासूनच हे झाड तयार झालेलं आहे. आणि ते झाड पण आपल्याला एक, आता ही 3 झाडं आहेत आपल्याकडे नारळाची, आपल्याला लावायची आहे. हे केळीचं झाड पण बघा किती सुरेख, अगदी छोटंसं रोप आणलं होतं मी. जळगावची केळी म्हणतात ना ती केळी आहे, अगदी मोठी मोठी केळी असतात ही, त्या प्रकारचे. इथे सगळी आपली बघा ही सगळी, हे बघा इथे सगळी वांग्याची झाडं आहेत, हे बघा. आणि ही भेंडीची झाडं, आता भेंड्या तुम्ही पाहिली असेल भेंडी, तर हे बघा किती सुरेख भेंडी येत ह्याला.
तर अजूनही आहेत भेंडी, आपण काढल्या, थोड्याशा आल्या होत्या. काल आम्ही काढली होती भरपूर, तर त्यातली राहिली होती ही काढायची. तर हे बघा फ्लावर बघा आमचा, भरपूर फ्लावर. एका झाडाला एवढ्या मिरच्या लागल्यात. आपण जसं लागतं ना तसं ताजे ताजा भाजीपाला काढतो आणि भाजी बनवतो इथे. म्हणजे अगदी ताजा ताजा भाजीपाला आपल्याला मिळतो आहे. हे बघा, सगळ्या झाडं पूर्णपणे पूर्ण भरलेलं आहे झाडं. हे बघा, हे बघा किती मिरच्या लढलेल्या आहेत. दोनच झाडं आहे फक्त इथे. त्या दोन झाडांना एवढे पूर लागलेले आहे ना का विचारतो. हा वेल आहे ना बऱ्याच दिवस झाला, म्हणजे येत होता चांगला, आला पण होता, पण आम्हाला फुलंच काही येत नव्हती त्याला, काहीच नाही म्हणून आम्ही कटिंग केलं. आणि मला नंतर आता त्याला म्हणजे 5-6 महिने झालं काहीच नव्हतं त्याला. मला वाटलं हे काही वेलला काही येत नाही, त्याच्या मागणी ह्याला फुलं आली, फळं दिली त्यांनी. ह्याला वाटलं येतच नाही, नर असेल किंवा काय, पण आम्ही कटिंग केली आणि म्हणून आम्हाला दिसली फुलं आलेली आहे आता ह्याला. तर ते आमची चुकच झाली. आम्ही सगळे बघा हे कटिंग करून टाकलं सगळं. ते आता काढून टाकायचा हा बेत होता आमचा की उगाचच पसरत चाललाय, ह्याला काय फुलं येत नाही आणि काही फळं येत नाही, काही नाही. तर फळाचं काय झालं काय कळेना. फळं हे बघा अशी येतात आहे आणि अशी सुकून जातात आहे. ते कशामुळे काय काय येत नाही व्यवस्थित फळं ह्याला, जरा तुम्हाला माहिती असेल तर कळवा आम्हाला. पद्मा, हे झाड कशाचं आहे का?
माई.
कशाचं आहे ते तुमच्या तिकडनं ना?
हा, घरून आणलंय ते.
घरून आणलंय.
हा, औषधी आहे ते, औषधी वनस्पती.
काय म्हणतात हे झाडाला?
ब्रह्मराक्षस नाव आहे त्याचं. आणि आपल्याला असं मुक्कामार वगैरे लागतो ना, जखम वगैरे असली तर मग त्या पानाला शेकायचं आणि मग ते जिथं आपल्याला लागलेलं आहे तिथं ठेवायचे आणि कापडाने घट्ट बांधून घ्यायचे.
हो का?
हां.
म्हणजे सूज वगैरे आली असली तर तिथे पण का?
हां, तर हां हां हां, हो हो, चालतं.
पाय दुखत वगैरे असला तर त्याला पण चालतं का? अरे वा, छान आहे की, औषधी काय म्हणजे. आळूसारखीच पानं दिसतात आहे ना, पण आळू नाही आहे हा.
नाही, आळू नाही आहे.
आणि काही झाडे इकडे लावलेली असे आम्ही आहे ना, 1000 रुपयामध्ये आम्हाला 12 पिशव्या मिळाल्या अशा. या पिशव्या ऑनलाईन मिळतात आपल्याला, आपण मागवल्या तर. आणि अशा मी 11 पिशव्या असे त्याच्यामध्ये आम्ही आता ह्याच्यामध्ये पण झेंडू लावलेला आहे. आपल्याकडे काय होतंय माहिती आहे का, जागा खूप कमी पडते, म्हणजे की सगळं असावं आपल्याकडे असं. त्याच्या स्वयंपाकाची तयारी चालली, त्यासाठी इथे शेवग्याचं झाड आहे. आता त्याला मध्यंतरी कटिंग केली होती, पुन्हा आता कटिंग करावं लागणार आहे, कारण उंच उंच वाढतच चाललं आहे. ते उंच गेलं तर काढणं अवघड होईल शेवग्याच्या शेंगा. हे बघा, हे एक गोमूत्र आहे, गाईचं गोमूत्र. आम्ही इथे असा खड्डा केलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ही बकेट असते आणि गाईचं गोमूत्र ह्याच्यामध्ये कलेक्ट करतो. आणि ते कलेक्ट झाल्यानंतर आहे ना, बाकीचा राहिलेला भाग हा सगळा आमच्या गाईच्यासाठी आम्ही इथे मेथी चारा उगवलेला आहे आणि हा 3 वर्षासाठी हा मेथी चारा आहे. हा मेथी चारा काय करावा लागतो, कट करायचा, परत फुटतो तो. आता इकडेचा कट करणार आहोत आज. इकडचा कट केलेला आहे. तर कट केला की तो तेवढा असा उगवतो. असा हा 3 वर्ष एकदा लावलं की 3 वर्ष काही बघायचं नाही त्याच्याकडं, असं आहे. आणि हा हे निपेर म्हणून एक गवत असतं, गाईला खूप आवडतं खायला, म्हणून गाईसाठी आपण हे निपेर पण लावलेलं आहे. इथे थोडीशी जागा, आपल्याकडे जागा कमी पडते, पण आहे त्या जागेमध्ये आपण खूप काही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये पण मध्ये मध्ये आणि ते आपण ह्या अशा बकेटमध्ये कलेक्ट करतो. इथे आपण खड्डा केला आहे तेवढ्यासाठी. कलेक्ट झालेलं गोमूत्र जे आहे त्याचा आम्ही जीवामृत तयार करतो. मेन खत हे आहे आमच्या झाडांना जे मिळतं ते. तर आपण प्रत्येक वेळेस विचार करतो की गाईपासून मिळतं काय, तर दूध नाही मिळत म्हणल्यावर आपण म्हणतो की गाईचा काही उपयोग नाही, पण असं काही नसतं. ती आमची गाई पण आता सध्या आम्हाला आहे ना, सुरुवातीला तिने फक्त 6 महिने आम्हाला दूध दिलं, त्याच्यानंतर आता 7 महिने झाले दूध नाही तिच्याकडनं आम्हाला मिळत आहे. पण ती शेवटी आम्हाला एक कंपनीने आम्हाला डोनेशन म्हणजे देणगी म्हणून दिलेली आहे, दान केलेली गाई आहे. आणि त्या गाईला आम्ही असं सोडू पण नाही शकत. आणि मेन गोष्ट म्हणजे तिला शेवटपर्यंत सांभाळणं पण आम्हालाही, आणि तिची इतकी सवय झालेली आहे ना ती, कारण गाई दरवाजात असणं हेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण आपण विचार करतो की घराच्या समोर बंगला असावा, गाडी असावं, तसे माझा विचार होता की आपल्या घराच्या दरवाजामध्ये एखादी गाई असावी आणि ते माझं एक स्वप्न होतं. आणि त्यासाठी ती गाई माझ्या दरवाजात आहे आणि रोज तिचं दर्शनानेच आमच्या कामाची सुरुवात होते. आणि ती ती जरी भले आम्हाला दूध नाही देत आज, पण ती दुधापेक्षाही तिच्या शेणाचा आम्ही वापर करतो. तिच्या शेणापासून हे शेणखत वगैरे आम्ही तयार करून या शेतात, हे शेत जे आमचं खुललेलं आहे, दिसतंय फुललेलं, ते सगळं आपलं तिच्या शेणावर आणि गोमूत्र, आणि इथे आम्ही जीवामृत तयार करतो. आणि त्या जीवामृत हा तर इथे हे झाड आहे ना, असं सांगतात की कॅन्सरच्या पेशंटसाठी आहे ना, या झाडाचे पानं खायला म्हणजे दिली किंवा वाटून वगैरे तुम्ही चपाती वगैरे मध्ये जरी टाकून दिली तरी ह्याच्यापासून म्हणजे कॅन्सर पेशंटसाठी खूप चांगलं झाड आहे असं म्हणून एक जणांनी आम्हाला दिलं होतं. पूर्ण सुकलं होतं, पण पाऊस आला ना तसं आपल्यापच त्याला इतकी पालवी मस्त फुटलेली आहे. आणि आता ही आमची बाहेरचं बाग आहे. बाहेर आम्ही अशी झाडं लावलेली आहे सगळीकडे. बघा, लाईनीने अशी झाडं लावलेली आहे. आणि वरती आहे ना टेरेसवर आमचं धुणं वगैरे धुतलं जातं. त्या धुण्याचा पण पाण्याचा पण आम्ही वापर आहे ना ह्या बागेला तिथे सोडलेला आहे. तर त्यामुळे ही बाग कायमच फुललेली राहते. इथे अशी फुलं लावलेली आहे आपण, फुलझाडं. आणि हे बघा, तुम्ही पुढच्या बाजूने.
किती सुंदर झाडं आहे. एक एक म्हणजे निसर्गामध्ये बघण्यासारखं आणि आनंद घेण्यासारखं खूप काही आहे. फक्त तुम्हाला कळलं पाहिजे आनंद खरं कशात आहे. आणि म्हणजे मला माझं सगळं मन तर ह्या बागेमध्येच रमतं. बागेमधल्या आलेल्या फळांमध्ये, हे नवीन नवीन जे पालवी फुटतात त्याच्यामध्ये माझा सगळा दिवस कसा जातो ना, मला नवीन फुलं येतात, कळी येते, ते बघण्यात खूप आनंद वाटतो. सुरुवातीला हे जेव्हा आम्ही झाड लावलं होतं, हे आपलं ह्याचं भोपळ्याचं, दुधी भोपळा आहे हा. तर ह्याला काही यायचे छोटे छोटे भोपळे आणि गळून पडायचे. आम्ही म्हटलं काय माहिती काय येतं आहे की नाही. नंतर मग जीवामृत तयार करून ह्या झाडांना टाकलं वगैरे आम्ही. तर आता हे बघा अशी छानपैकी, आता मगाशी पण तुम्ही पाहिलं एक मोठा भोपळा आपण काढला. तर असे भरपूर भोपळे आता आलेले आहेत. आता ह्या पत्र्यावर पण भोपळे गेलेले आहेत, तर ते पत्र्यावर पण आलेले आहेत. असे भरपूर ह्याला भोपळे लागलेले आहेत. तर फक्त थोडं संयम पाहिजे आहे तुमच्यामध्ये की कुठल्याही गोष्टी येईसपर्यंत. तर हे बघा अशी खूप सारी भोपळे लागलेली आहेत. शेण आपण इथे साचवलं जातं आपलं, त्या शेणाच्या ह्याच्यावरच आलेलं हे भोपळ्याचा वेल आहे. तर आता यायला लागले छोटे छोटे त्याला भोपळे वगैरे, पण अजून काही दिसत नाही. आले होते दोन भोपळे, पण ते जळून गेले, पण येतील. हे आता गवत वगैरे काढायला पाहिजे ना ह्याच्यातलं आलेलं. हे गाईचं बघा किती सुंदर आलं. इथे असे आम्ही फळझाडं लावलेली आहे. असं पाणी मागवलं जातं पाटाच्याद्वारे, कॅनल थोडक्यात त्यांच्याकडचा कॅनल हा. पण ह्या कॅनलला पाणी 12 महिने नसतं, जेव्हा गरज असते ना तेव्हाच फक्त ह्या कॅनलचा वापर होतो. मागून घेतात ते पाणी आणि इथनं पाणी येतं. मग आजूबाजूला त्याच्या भरपूर जागा होती, तर आम्ही विचार केला आपण वापर करून असं इथे आम्ही थोडंसं गाईसाठी चारा तयार केला, नेपेर लावली, परत अशी झाडं लावलेली आहे. हे बघा इथे बेलाचं झाड पण आलेलं आहे, मस्तपैकी बेलाचं झाड आहे. तर हे बेलाचं झाड आलेलं आहे, इथे पेरूचं झाड आलेलं आहे. तर अशी फळझाडं आम्ही थोडीशी लावलेली आहे इथे ना. अशी वाटली जायची आणि त्या मेहंदीपासून मेहंदी काढली जायची वगैरे. पूर्वी अशी लोकं करायचे, वाटून मेहंदी तयार करून मग लावायचे वगैरे. आता मिळतं सगळं काही रेडीमेड, पण पूर्वी नव्हती ती व्यवस्था ना, तर असे आम्ही वाटून लावायचो लहानपणी. आमच्या लहानपणीच्या गोष्ट सांगते. तर हे बघा, तर ते मेहंदीचं झाड, इथं पण पेरूचं झाड आहे.
आता मगाशी तुम्हाला दाखवलं ना, तो वेल आम्ही कटिंग केला, फुलंच काही येत नाही, काहीच येत नाही, त्याला काहीच येणार नाही वाटतं, म्हणून आम्ही काढून टाकला, कापला. पण त्याला बघा अशी फुलं यायला लागली छानपैकी. आता फुलं येतात आहे म्हणल्यावरती फळं पण येणारच, तर येतील. आणि तुम्हाला आतली बाजू दाखवली होती, ही मागची बाजू आहे आमच्या आश्रमची मागची बाजू. हे बघा, इथे कढीपत्ता पण आलेला आहे. आम्ही शक्यतो आहे ना, त्यामध्येच बाजूला तुळस पण आलेली आहे. इथे कढीपत्ता लावलेला होता. ती नाही मला एवढं ह्याच्याविषयी. इथे बघा, आम्ही ते डफळ तयार झालेलं शेंगा आता काढणार आहोत आम्ही. तर हे बघा, ह्याची पण भाजी खूप सुरेख, मगाशीच सांगितली तुम्हाला, खूप सुंदर भाजी होते ह्याची. तर अशी भरपूर डफळ आलेली आहे. हे म्हणजे घेवड्याचाच एक प्रकार आहे. तर भरपूर आलेली. हे बघा, इथे आम्ही करवंदाचं पण झाड लावलेलं आहे. म्हणजे आम्हाला उन्हाळ्यामध्ये करवंद पण खायला मिळावी ह्या दृष्टीने आम्ही करवंदाचं पण झाड इथे लावलेलं आहे. त्याची आपट्याचं झाड, सोन्याचं आपट्याचं झाड आहे. करंज म्हणून तुम्हाला माहिती असेल, त्या करंजाची झाडं लावली आहेत कडेने. शरीरामधला वात वगैरे असतो ना, तुम्हाला दुख, तर ते वेदना वगैरे कमी करण्याचं काम करंजाचं तेल वगैरे पण लावतात वगैरे. पण करंजाच्या झाडाखाली बसावं म्हणतात, जसं चिंचेच्या झाडाखाली बसू नये म्हणतात, त्याच्याने वात धरतो. तर करंजाचं झाड त्याच्या विरुद्ध काम करतं. तर त्याच्या झाडाखाली बसलो तर आपल्याला जो वात वगैरे असतं, ज्यांना दुःख वेदना असतात वातामुळे, हे आपलं ह्याचं झाड आहे, जांभळाचं झाड आहे. तर अशा प्रकारे ही आपली शेती, परसबाग. इथे पण एक कारल्याचं झाड आलेलं दिसतंय. तर बघा, फुल लागलंय त्याला असं त्या. तर ही झाली आपली आज तुम्हाला खास आमच्या परसबागेची व्हिजिट करून दाखवायची होती आणि सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. आता ह्या बिया सुकल्यात वाटतं, या सुकलेल्या बिया परत आपल्याला वापरता येईल. तर त्या हे बघा, इथे चिकूचं झाड आहे. हे चिकूचं झाड आहे, यालाही चिकू येतील. काय होतं, हे झाडं खूप चांगली येतात इथे, पण इथे शेळ्या मेंढ्या चरायला येतात ना, तेव्हा त्या काय करतात, खातात. पण जाऊ दे, त्यांच्या खाण्यासाठीच लावलेली आहेत तसं, त्यामुळे आम्ही काही जास्त विचार नाही करत.
आमच्या गाईसाठी लावलेले आहे, पण गाईबरोबर त्या शेळ्या पण येऊन खाऊन जातात. ठीक आहे, काय हरकत नाही. तर इथे पण कारल्याचा वेल होता आमचा. आता त्याला कारली यायचं बंद झालेलं आहे, तरी छोटी छोटी कारली आहेत आहे, येतात आहे. काही कारले त्याची पिवळी झालेली आहे, त्याचे बिया वगैरे आता तयार होतात आहे. आणि ते पडले खाली की परत तिथे पण कारल्याची वेल येते. म्हणजे संपलेलं झाड आहे. तर अशा प्रकारे आमचे हे तुम्हाला फिरून दाखवलेले आहे. कसं वाटलं ते कळवा. धन्यवाद. कृष्णा, my dear Krishna, Krishna, चल जायचं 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 आपल्याला, चल जायचं जायचं, आता आतमध्ये जायचं. लक्ष्मी दमली बाळा, बसली होती खाऊन, दमली होती. ही आमची लक्ष्मी, हेच लक्ष्मीचंच ते पिल्लू आहे. आमचा कृष्ण आता 8 ऑक्टोबरला 1 वर्षाचा झाला पूर्ण. शेणाची पाय लावतीस तू, इथे सगळं शेण लावून ठेवलंय. खूप शानी माझी बाई आहे, खूप शानी आहे. काही नाही बघा, आपण म्हणतो जनावरांना प्रेम पाहिजे असतं तुमच्याकडनं, ते पण आपल्याला खूप प्रेम करतात. ही आमची लक्ष्मी माय. आपण सगळ्यांना भेटलो आहे. आपल्या परसबागेची पण ओळख तुम्हाला करून दिलेली आहे. आपल्या परसबागेमध्ये आपण काय काय लावलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबाचे सदस्य म्हणजे ही लक्ष्मी माय आमची आणि ते तिचं पिल्लू कृष्णा. आणि तुम्ही सगळ्यांनी आता बघा आमची परसबाग कशी वाटते आणि कळवा आम्हाला. धन्यवाद.